नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 8 फेब्रुवारी 2024. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. काय भाव दादा? काय काढलं सांगा ना. ओ सांगा ना काय भाव आहे?
हे यार काही व्यवस्थित लाव ना जरा.
फायनल भाव 550 रुपये कॅरेट.
त्या दोन जाळ्या तिकडच्या त्या कोपऱ्यात. हा दोन तीन घेऊ.
दादा व्हेरायटी कोणती हो? 1057.
आण त्या दोन आण.
बंधू व्हेरायटी सांगा ना एकदा, व्हेरायटी कोणती आहे?
1057.
1057 व्हेरायटी. काटा आहे बाप. ओ हे किती किलो असेल अंदाजे?
25 ते 30 किलोचा डांगर आहे.
30 किलोचा?
हा, 30 किलो.
एवढं उचलायला एक स्पेशल माणूस लागतो मग. <laughs>
हा, उचलायला एक जण लागतो.
आज काय भाव चालू आहे दादा?
आज भाव आपला 25 ते 24 रुपये चालू आहे.
25 ते 24. ठीक. अजून काही व्हेरायटी काही नवीन आहे का? का तीच?
व्हेरायटी अंकुर.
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 अंकुर ना? ठीक. चला 24 रुपये किलो चालू आहे.
जळगावचा माल आहे आपला.
जळगाव ना? ठीक.
गावठी भाजी ती का काही?
गावठी भाजी 6 रुपये जोडी, 6 रुपये. कोथिंबीर 7 रुपये जोडी. 80. विचारा ना त्यांना. 7 रुपये जोडी. 2300 रुपयाला 10 कॅरेट. बारटोक वांगे धरा. किती कॅरेट आणले होते आज?
50.
50 कॅरेट.
हा.
मग सर्व याच भाव, एकच भावात गेले का? काही कमी जास्त?
एकच भाव.
230. याचं वजन किती राहते कॅरेटचं?
18 किलो असेल.
किती?
18.
कुठले तुम्ही? गाव कोणता आपला?
नायगाव.
नायगाव दिंडोरी का?
सिन्नर.
सिन्नरचे. हां, सिन्नरकडं. हे 125 गेलं का कॅरेट? 125.
जरा 125 रुपये. एक मिनिट. निर्मल ना? निर्मल याचा आहे ना? 850ला 7 कॅरेट. काय कॅरेट पडलं? हेच आहे ना? व्हेरायटी कोणती?
काय माहिती ते दुसऱ्या साहेब, मी फक्त माझ्या फुलावर होती.
अरे तुम्ही सोबत आहात त्यांच्या, त्यांच्यासोबत आहात.
हा, तिकडे भाजी आली नाही तिकडे घ्या. आमच्या फुलवत होता.
मामा याचं लेबल आहे 270ला 3 कॅरेट. त्यांना द्या लेबल. 90 रुपये कॅरेट. हे काय कॅरेट गेलं?
160.
बघू लेबल दाखव. व्हेरायटी कोणती दादा? व्हेरायटी
व्हरायटी सेम आहे.
माहीत नाही. 1600ला 15 कॅरेट. कुठले तुम्ही? गाव कोणतं आपलं?
करण
तालुका? धन्यवाद दादा. व्हेरायटी कोणती? 450 रुपये कॅरेट. पेलेडियन. जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत झाला दादा?
550.
550पर्यंत. लांब व्हेरायटी आहे, ही गेलेली आहे 450 रुपये कॅरेट. ही अशी लांब का आहे जास्त म्हणून कमी गेली आहे ना?
लांब आहे ना म्हणून.
जास्त भाव येण्यासाठी माल कसा पाहिजे? छोटा पाहिजे, मोठा पाहिजे?
मोठा पाहिजे मग.
मोठा आणि गोल.
गोल.
कुठले तुम्ही? गाव कोणतं आपलं?
बेळगाव.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद दादा. लयच तुमच्या इकडे पुरुषन व्हेरायटीचं कारला आहे मित्रांनो. हे गेलेलं आहे 430 रुपये कॅरेट. तर जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज कारल्याचा?
ते 47 48.
470.
70 80.
ठीक, धन्यवाद दादा. याचं लेबल आहे का काकडी?
हे 290 गेले.
हे 290.
हा, थोडा क्वालिटी में एक दिवस लेट केले तुम्ही.
अच्छा, 2900ला.
लेट केला ना.
हा, एक दिवस मोठे जास्ती आहे, थोडा बारीक करा. हे याच्यात चार जाली घे, चार जाली घे बाजूला.
त्यांना विचार दादा, चायना काकडी बाजारभाव कुठपर्यंत आहे? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे चायना काकडीचा
काय झाले? चायना काकड़ीचे बाजार 250 से लेकर के 350 से 400 पर्यंत है.
आज?
250 से लेकर के 350 से 400 पर्यंत.
290 गेलेले.
कोणती दादा व्हेरायटी कोणती?
शाईन आहे, शाईन.
Shine variety. 4600ला 13 कॅरेट. काय कॅरेट पडला?
हा, ते 500 353 कॅरेट पडले.
कोणती व्हेरायटी? Shine variety.
Shine आहे, शाईन. माल पाहिजे किती सुपर आहे.
माल तर चांगला आहे एकदम. पण कुठले गाव कोणतं आपला?
शिवडा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद. 4400ला 13 कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? शाईन.
सदाशिव.
400 रुपयाला 7 कॅरेट. वांगे आणणंच बंद करून टाका. वांगे काय भाव गेला दादा?
60 रुपये.
60 रुपये कॅरेट. एवढा कमी जाण्यामागं कारण काय? माल चांगला आहे तुमचा, आवक
तुषार शिरसाट.
काय म्हटले?
तुषार शिरसाट.
आणि भाव एवढा कमी जाण्यामागे कारण काय, काय सांगू शकता?
नाही सांगता.
नाही माहीत. 400 रुपयाला 7 कॅरेट गेले मित्रांनो. याची व्हेरायटी कोणती आहे?
सांगते नाही ना.
वांग्याची व्हेरायटी माहीत नाही. तुमचे 10 रुपये शिल्लक गेले, त्यांचं 60च गेले. 350ला किती?
5 झाले.
5 कॅरेट. बरोबर.
युट्यूब वाल्या का?
हो हो ना.
हा, काय परवडेल का तुला?
अजून काय आणलं? काय कॅरेट गेलं आहे?
70 रुपये.
70 रुपये कॅरेट. पंचगंगा ना?
पंचगंगा.
भाव कमी होण्यामागे कारण काय असेल? आवक वाटत नाही जास्त एवढी.
आवक नाही, पण आता काय पडून घेतात काय आता.
काही ना काही कारण. आज काही सण त्योहार आहे का?
हा, सण वगैरे नाही ना.
आज काही सण वगैरे आहे का? नाही ना. पंचगंगा व्हेरायटी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
गोळाखाल कळवण.
तालुका? कळवणच्यात. धन्यवाद.
7 जाळे.
840ला 7 कॅरेट.
माल पाहून घे, मार्केटवरच पाय बरं.
आपला आहे का?
आहे तिकडे.
कोणता वाल आणला का? आज पण वालच आणला.
नाही नाही, आज वांगे ना.
चला पाहू. 1300 रुपयाला 6 कॅरेट. ठीक आहे. ते गेलं 200च्या जरा वरती.
काय गेली?
1300ला 6 कॅरेट.
दादा, काय भाव गेला? लेबल आहे का?
385.
द्या ना, बघू ना लेबल. हे RK 385 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
400.
400. काय भाव गेला? नमस्कार.
385.
385. व्हेरायटी कोणती?
यंदा जेडे.
यंदा झेड. भाव डाऊन का झाले? डाऊन होणे मग कारण काय?
आवक वाढले मग.
आवक वाढल्या. लई दिवसानंतर भेट झाली. 2950ला 12 कॅरेट. तुमचं आहे काय हे? तुमचं आहे का? 950ला 3 कॅरेट. व्हेरायटी कोणती काका?
सोरडे.
सोरट. कोणती व्हेरायटी हो?
मधुबानी.
मधुबनी. किती किलो आहे? 1.5 किलो आहे ना काही?
हा.
100 रुपये ओझं.
का बरं घ्यायचं कोणाला?
नाही घ्यायचं नाही, भाव काढायचा फक्त. दिसायला मार्गच नाही आता. 100 रुपये ओझं. 90 रुपये ओझं.